नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मथुरा शिक्षण संस्थेत पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. श्री मथुरा शिक्षण संस्था इचलकरंजी संचलित मथुरा हायस्कूल, मथुरा विद्या मंदिर, प्रमोद शेळके इंग्लिश अकॅडमी इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने देशाचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी बँक ऑफ महाराष्ट्र कोल्हापूरच्या मुख्य प्रबंधक मोनाली हिवरकर यांच्या अमृत हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे कार्यवाह श्री विवेक शेळके उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत, झेंडागीत, राज्यगीत गायन झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री एस जी चव्हाण सर यांनी केले. त्यानंतर विद्यार्थ्यांची मनोगते झाली. कार्यक्रमामध्ये तिन्ही युनिटमधील विद्यार्थिनींनी देशातील विविध राज्यांच्या भाषातील देशभक्तीपर समूहगीते सादर करून विविधतेतून एकतेचे दर्शन घडवले. त्यानंतर विद्यामंदिर व इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांची कवायती सादर झाल्या, तर मथुरा हायस्कूलच्या छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांनी मानवंदना व एन सी सी संचलन सादर केले. प्रमुख अतिथी मनोगतामध्ये मोनाली हिवरकर यांनी शालेय शिस्त आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या सादरीकरणाचे कौतुक केले. त्याचबरोबर आर्थिक साक्षरतेविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणामध्ये विवेक शेळके यांनी शाळेच्या आजपर्यंतच्या वाटचालीचा आढावा घेऊन भविष्यातील शाळेच्या नियोजनाबद्दल भाष्य केले. यावेळी संस्थेचे संचालक तम्मन्ना कोटगी, हितचिंतक पूर्णानंद सव्वाशे, बाळासाहेब मोहिते, बचाराम तोडकर, राजाराम शिंत्रे, प्रकाश पोईपकर, बाळासो भागवत, निळू शिंगाडे तसेच वसुंधरा शक्ती न्यूजचे संपादक पत्रकार विजय तोडकर याचबरोबर पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ए बी जोग मॅडम यांनी तर आभार एस डी इक्कळकी मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख वाय एन कोतळे सर तसेच सर्व शाखांचे शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न केले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.